आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. उल्हासनगरमधील मराठा सेक्शन भागात सुर्वे सामाजिक विकास प्रतिष्ठानतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त सन्मान स्त्री शक्तीचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुर्वे सामाजिक व विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीपदादा सुर्वे आणि साक्षी सुर्वे यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिला तसेच प्रभागातील आशा वर्कर महिलांचा सत्कार करण्यात आला. यानिमित्त खेळ पैठणीचा, महिलांचे सांस्कृतिक कार्यक्रम महिलांनी सादर केले. या कार्यक्रमात सहभागी झालेल्या महिलांना भरघोस बक्षिसे आणि लकी ड्रॉद्वारे आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. या सोहळ्यात सातशे ते आठशे महिलांनी सहभागी होऊन या सोहळ्याची शोभा वाढवली. या कार्यक्रमात शिवसेना उपनेते विजयाताई पोटे, शिवसेना महिला कल्याण जिल्हाप्रमुख छायाताई वाघमारे, उल्हासनगर महिला शहर संघटक मनीषाताई भानुशाली यांची प्रमुख उपस्थिती लाभली.
सन्माननीय सौ छायाताई वाघमारे हे देखील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं सन्मानित करावं. तसेच आजच्या कार्यक्रमाला ज्यांची उपस्थिती ठिकाणी लाभलेली आहे ते सन्माननीय कल्याण जिल्हा अतिशय अशा सुंदर अशा सोहळ्याला या दोघं.
सन्माननीय सर्वांचे, आम्हा सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही या मराठा विभागात विविध उपक्रम राबवत असतो. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक गोपाळजी लांडगे साहेब आणि आम्हाला प्रत्येक गोष्टीत सहकार्य करणारे आमचे लाडके अरुण आशान साहेब यांच्या माध्यमातून आम्ही त्या योजनांचा पाठपुरावा घेऊन त्या इकडच्या महिलांपर्यंत पोहोचवत असतो. त्याच महिला आज सगळ्या इथे उपस्थित होत्या. त्या या आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन त्यांनी हे दर्शवून दिलंय की त्या शिवसेनेशी आणि आमच्या पक्षाशी एक आमच्या सर्वांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. तर आम्हा सर्व महिलां आम्हा सर्व सुर्वे सामाजिक प्रतिष्ठान त्याचप्रमाणे शिवसेना पक्षातर्फे सर्व महिलांना मानाचा मुजरा आणि महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे आयोजक श्री संदीपदादा सुर्वे यांचे देखील आम्हा सर्व महिलांकडून खूप खूप आभार की त्यांनी एवढ्या सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि या महिलांना उत्साहित करून या महिलांना इथे फार आनंदाने या सहभागी करून घेतलं. धन्यवाद.
ओळखी होतात, एकमेकींची संवाद साधला जातो, आपल्या विचारांना चालना मिळते, नवीन मैत्रिणी मिळतात. एक व्यासपीठ साक्षीताईंनी बऱ्याच स्पर्धा घेतल्या, इथे एक तुम्हाला व्यासपीठ निर्माण करून दिलं. तुमच्या सांस्कृतिक जे कला आहे तुमच्यामध्ये ती कला जोपासण्याचं काम इथे केलेलं आहे आणि हे सगळं शिवसेनेच्या माध्यमातून सतत कार्यरत काम असतं. बघा, शिवसेनेच्या माध्यमातून विकास कामं ही सगळी होतच राहतात, परंतु महिलांसाठी एक वेगळा विरंगुळा हे एक माध्यम, भले हळदी कुंकू असू द्या, जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम असू द्या, एक आपल्या महिलांसाठी एक वेगळं व्यासपीठात निर्माण करून देणंही गरजेचं असतं. आणि त्याच्यातून आपल्या संसाराच्या राहटगाड्यातून आपल्यासाठी थोडा वेळ काढणं हा खरा वेळ आपल्यासाठी असतो, कारण आपण सकाळपासून उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कुटुंबासाठी राबत असतो. बऱ्याच महिला नोकरी करत असतात, बाहेर कुटुंबासाठी बाहेर कामाला जातात, परंतु हा थोडा वेळ जरा मनाला समाधान मिळतं. म्हणून साक्षीताईंना धन्यवाद देते की त्यांनी खूप चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. असंच चांगले उपक्रम तुमच्या हातून होत राहो आणि आमच्या महिला सखींची सेवा होत राहो अशा तुम्हाला शुभेच्छा देते. पुन्हा एकदा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि असंच साक्षीताईंच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे राहा, शिवसेनेच्या पाठीशी तुम्ही आहातच, कारण तुम्ही दाखवून दिलंय खासदार श्रीकांत शिंदेना प्रचंड बहुमताने तुम्ही विजय केला, कारण तुम्ही मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी आहात, म्हणून तुम्ही शिवसेनेच्या पाठीच्या आहात. पुन्हा तुम्हाला सर्वांना धन्यवाद धन्यवाद देते आणि जागतिक महिला दिनाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देण्याची संधी सुद्धा साक्षी सुर्वेंनी इथं आपल्याला उपलब्ध करून दिली, कारण आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपणच मदत करायची असते. त्याबरोबर साक्षी सुर्वेचं मी खूप खूप अभिनंदन करते. जागतिक महिला दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. असंच तुम्ही एकत्र राहा, एकत्र पुढे जा, कारण आपण एकत्र राहिलो तरच आपण काहीतरी करू शकतो. अनेक बचत गटाच्या आपण नुसतं बचत
त्यांना पाणी कसं मिळेल, त्यांची त्यांना सुविधा कशी प्राप्त होईल, महासभेमध्ये असताना पण धडपडणारा असा हा कार्यकर्ता, असा हा नेता तो आपल्यातनं हरपला. लीलाबाई आशान, चांदपूर असू दे किंवा सुर्वे, या सगळ्यांना आपण इकडनं निवडून दिलंय. आणि त्यानंतर फक्त समाजाने हे सगळेजण कार्यरत करत असतात. आणि त्या विभागामध्ये साक्षी ज्या पद्धतीने काम करते, खरंच कौतुक. मगाशी बघितलं की कार्यक्रमातलं त्यांनी जो परफॉर्मन्स केला आणि आजच्या नारी शक्तीला काय.
सप्रेम नमस्कार. पहिल्यांदा जोरात बोलायचं हार्दिक स्वागत. सर्व महिलांना आपण इथे उपस्थित असलेल्या सर्वांचा मान इथे ज्यांनी घडवून आणला अशा साक्षीताईबद्दल मी आज बोलते आहे. छोटा तोंडी मोठा घास घेते, प्लीज माफ कर ताई, काही चुकलं असेल तर. आपण इथे जे उपस्थित आहोत सगळ्या महिला ज्यांनी एकजुटीने बांधलं किंवा जिच्या विश्वासाने आपण इथे आहोत किंवा जिच्यावर एवढा विश्वास ठेवून इथे उपस्थित आहोत अशा साक्षीताई बद्दल मी बोलण्याचा आज मला मान मिळाला त्याच्यासाठी धन्यवाद ताई. आपल्या इथे ज्या उपस्थित महिला आहेत त्यांच्यासाठी ज्या रोजगाराच्या संधी जिने उपलब्ध करून दिल्या, प्रशिक्षण जसं कम्प्युटर क्लासेस म्हणा, ड्रायव्हिंग क्लासेस म्हणा, याचं जिने आपल्याला प्रशिक्षण देण्याचं सांगितलं किंवा आपल्याला त्यांनी सांगितलं की इथे असे असे कार्यक्रम आयोजित केले आहे, तुम्ही पार्टी.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.